महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मंगळवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक भुजबळ व तपास पथकाचे पोलीस अंमलदार कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करत असताना कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सहा महिला संशयास्पदरित्या फिरत असताना मिळून आल्या. या महिलांना महिला पोलीस कॉन्स्टेबल धनगर यांच्या मदतीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्या बांगलादेश येथील असल्याचं सांगून त्यांच्याकडे भारतामध्ये राहण्याबाबतचा कोणताही वैध परवाना नसल्याचं सांगितलं. या सहा महिलांची महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे असणाऱ्या मोबाईलमध्ये इमो ॲप व अठ्ठ्याऐंशी या सिरियलने सुरू होणारे मोबाईल क्रमांक व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग व कॉलिंग केल्याचं दिसून आलं. तसेच काही महिलांकडे बांगलादेशमधील जन्म प्रमाणपत्र, बांगलादेश नॅशनल I D card असे बांगलादेश नागरिक असल्याबाबत पुरावे मिळून आलेत. तसेच बुधवारी कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एक अनोळखी इसम मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने तो बांगलादेशी नागरिक असल्याचं कबूल केलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये बांगलादेशातील बर्थ सर्टिफिकेट कागदपत्र मिळून आलेत. या बांगलादेशी नागरिकांमध्ये शिपा बलून पठाण, शर्मिन मोने रुल इस्लाम, रीमा सागर अहमद, सुमय्या अबुल कासिम, पौर्णिमा मोहम्मद सुलेमान अख्तर, जोया जास्मिन मतदार, रॉकी रहीम बादशाह यांचा समावेश आहे. या सर्वांकडे विचारपूस केली असता ते बांगलादेशातून छुप्या मार्गाने भारतामध्ये प्रवेश करून तिथून ट्रेनने मुंबई येथे आले असल्याचं कबूल केलंय. याबाबत पोलीस पुढील योग्य ती कारवाई करतायत. ही कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बलिराम सिंग परदेशी, पोलीस निरीक्षक विजय नाईक, तपास पथकातील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक जानुसिंग पवार, पोलीस हवालदार साळुंखे तडवी, पोलीस कॉन्स्टेबल वडगावे, कोळी जाधव आदी यांनी केली आहे.
सात बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. नक्की काय प्रकार आहे?
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कल्याण रेल्वे स्टेशन आहे. कल्याण रेल्वे स्टेशनच्या पश्चिम भागामध्ये नियमित आपले डी बीचे अंमलदार अधिकारी आणि महिला अंमलदार ह्या गस्त करीत असतात. तर ते गर गस्त करीत असताना A P I Swapnil Bhujbal यांना पाच सहा महिला एकत्र फिरताना आढळून आल्या. त्यांनी महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने त्यांना चेक केलं असता, त्यांची माहिती घेतली असता त्यांच्याकडे काही संशयास्पद कागदपत्र आढळून आले. त्याची पडताळणी केली असता ते कागदपत्र आणि त्यांचे जन्मदाखले हे भारतीय नसल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता अजून एक पुरुष त्यांनी ताब्यात घेतला. असं एकूण सहा महिला आणि एक पुरुष बांगलादेशी असल्याचे त्यांच्या चौकशीमध्ये निष्पन्न झाले. त्यांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई एम एफ सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम करीत आहे.
सर, यांच्याकडे भारताचा आधार कार्ड देखील सापडला, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
यांच्याकडे बरेचसे कागदपत्र हे बांगलादेशी असल्याचे सापडून आलेले आहे. तरच त्यांच्याकडे मोबाईल पण आहे. त्या मोबाईल ॲपमध्ये प्लस अठ्ठ्याऐंशी आणि त्यांचा ॲप आहे, त्याच्यावर चॅटिंग आणि इतर सगळे ते बोलत असल्याचे आढळून आलेले आहे. त्यावरून ते बांगलादेशी असल्याचे हे दिसून येत आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.